राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते नाशिकमध्ये विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. यात मराठा समाजातील 500 विद्यार्थ्यांसाठी आणि 500 विद्यार्थिनींसाठी 10 मजली सारखी या संस्थेचे वसतिगृह आणि संस्थेचे विभागीय कार्यालय तसेच धनगर समाजातील 100 विद्यार्थ्यांसाठी आणि 100 विद्यार्थिनींसाठी वसतिगृह कामाचा भूमिपूजन सोहळा मोठ्या दिमाखात संपन्न झाला. आमदार देवयानी फरांदे यांच्या विशेष प्रयत्नातून नाशिक येथे डेअरीच्या जागेवर मराठा समाजाच्या 500 मुलं आणि 500 मुली यांचे वसतिगृह, त्याचप्रमाणे छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण आणि मानव विकास संस्था सारथी या संस्थेचे विभागीय कार्यालय या कामाचा भूमिपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते दिमाखात पार पडले. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पालकमंत्री दादाजी भुसे, महादेव जानकर यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. त्र्यंबक रोड परिसरातील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर आमदार प्राध्यापक देवयानी फरांदे यांच्या प्रयत्नातून छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण आणि मानव विकास संस्था सारथी या संस्थेच्या माध्यमातून सुमारे 500 मराठा मुलं आणि 500 मराठा मुली यांच्यासाठी वसतिगृह, धनगर समाजाच्या मुलामुलींसाठी 100 वसतिगृह, 100 मुलांसाठी वसतिगृह बांधण्याचं काम मंजूर करण्यात आलंय. हा संपूर्ण प्रकल्प जवळपास 158,99,90,830 रुपयांचा असेल. प्राध्यापक देवयानी फरांदे यांनी मराठा समाजातील मुलं आणि मुलींसाठी त्याचप्रमाणे धनगर समाजातील मुला-मुलींसाठी हे वसतिगृह बांधण्यात येणार आहे. यातून समाजातील बहुतांश विद्यार्थ्यांचा शिक्षणासाठी नाशिक येथे राहण्याचा प्रश्न मार्गी लागणार आहे.
महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं आगमन झालेलं आहे. गोडसे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे सर्व पदाधिकारी.
निर्विघ्नं कुरु मे देव कार्येषु सर्वदा. श्रीमन्महागणाधिपते नमः. सर्वैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी आवाहनार्थे सदा मंगलं. गंधादिविसंपूज प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. परिमलमंगलं सौभाग्यद्रव्याणि समकरोमि. पृथ्वी कुर्मनन्तदेवताभ्यो नमो नमः. सर्वाक्षतपुष्पैः पूर्वकं नमस्करो. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव तदेव लक्ष्मीपते ते तिग्रगमं स्मरामि. सुमुहूर्तमस्तु.
जय
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी,
जय, जय शिवाजी, जय असो,
जय शिवाजी, श्रीमान अहिल्याबाई होळकर यांचा
विजय असो. सियावर रामचंद्र की जय. जय मल्हार, जय मल्हार. सुमुहूर्तमस्तु. कस्तुरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे नममोतिकं करतले वेणुकरे कंकणा सर्वांगे हरिचंदनं सुललितं कंठे च मुक्तावली गोपत्री परिवेष्टित विजयते गोपाल चूडामणी. जय जय. सुमुहूर्त करायचा आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी,
जय, जय शिवाजी.
राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा
विजय असो.
सर्व
छत्रपती संभाजी महाराज की
जय.
लगेचच मान्यवरांचं मंचाकडे आगमन होईल.
पोलिसांना विनंती आहे की शुभम पवार यांनी कृपया सोडायचा आहे. शुभम पवार. स्टेजची कॅपॅसिटी संपलेली आहे. दोन्ही समाजाच्या मान्यवरांना माझी विनंती आहे की कृपा करून जे उभे आहेत त्यांनी कृपया स्टेज लवकरात लवकर.